नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सहर्ष स्वागत आहे मिशन नवोदय अकॅडमी जालनामध्ये. विद्यार्थी मित्रांनो, वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जी वर्ग पाचव्या वर्गासाठी असलेली प्रवेश परीक्षा, जे विद्यार्थी त्या परीक्षेमध्ये पात्र होतील, म्हणजे परीक्षेमध्ये मेरिटनं पास होतील आणि त्यांचं सिलेक्शन झाल्यानंतर त्यांना वर्ग सहाव्या या वर्गामध्ये प्रवेशास पात्र झाल्यानंतर ते नवोदय विद्यालयामध्ये जाणार आहेत. तर त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी, कारण आता जी परीक्षा झाली त्या परीक्षेचा निकाल हा फेब्रुवारी एंड फेब्रुवारी एंडमध्ये किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत लागून जाईल आणि तो प्रोव्हिजनल निकाल असेल तुमचा, म्हणजे तुमचं प्रथमतः ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन होईल तो प्रोव्हिजनल तुमचा रिझल्ट असेल. त्यानंतर तुम्हाला काही आवश्यक कागदपत्रे लागतात, कारण तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, त्यानंतर मेडिकल फिटनेस होतं, या सर्व गोष्टी सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी केल्यानंतर कागदपत्र पडताळणी झाल्यानंतर तुमचं फायनल सिलेक्शन होत असतं. तर मग आपल्याला सिलेक्शन झाल्यानंतर आता काही विद्यार्थ्यांनी वीस जानेवारीला पेपर दिला, आन्सर की आपल्या मिशन नवोदय अकॅडमीतर्फे टाकण्यात आली, त्याच्यावरून चेक केला असेल की आपला रिझल्ट आला किंवा येऊ शकतो. तर त्या विद्यार्थ्यांनी मग या ज्या काळामध्ये आहे या काळामध्ये आपले काही कागदपत्रे आपल्याला लागणारे जे काही कागदपत्र आहेत ते कागदपत्र रेडी करून ठेवायचे, जेणेकरून आपली ऐन वेळेला धावपळ होणार नाही. मग हे कागदपत्र कोणते, आपल्याला काय काय लागणार आहेत, मग प्रवेशासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र जे आपल्याला लागणार आहेत ती कागदपत्राची आपल्याला एकदा आवश्यक कागदपत्रे कोणकोणते ती कळाली तर आपण ती या काळामध्ये या दरम्यानच्या काळामध्ये ती गोळा करून ठेवूया, जेणेकरून आपल्याला जेव्हा रिझल्ट येईल आणि आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी म्हणजेच कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलं जाईल त्यावेळेस हे कागदपत्र आपल्याला सादर करता आले पाहिजेत. मग चला तर विद्यार्थी मित्रांनो, की कोणकोणते कागदपत्र लागतात आपल्याला आवश्यक ते कागदपत्र ते आपण पाहणार आहोत. बघा, माझ्या हातामध्ये एक फॉर्मॅट आहे, जो फॉर्मॅट तुम्हाला तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला त्या त्या नवोदय विद्यालयामध्ये बोलवलं जातं आणि त्या ठिकाणी हा फॉर्मॅट दिला जातो आणि त्या फॉर्मॅटमध्ये काही डॉक्युमेंट त्यांनी ऑलरेडी असतात, त्याच्यातच फक्त आपल्याला त्यावर सिग्नेचर घ्याव्या लागत असतात संबंधित अधिकाऱ्याच्या त्या, आणि त्याच्या व्यतिरिक्त जे काही डॉक्युमेंट लागणार आहेत त्यांचीही आपल्याकडे लिस्ट असते. पण ऐन वेळेला आपली परेशानी होऊ नये, ऐन वेळेला आपली धांदल उडू नये, गडबड होऊ नये, यासाठी हा व्हिडिओ आपण पाहत आहोत. ठीक आहे, चला तर मग आवश्यक कागदपत्र कोणकोणती आहेत तर ते पहा.
आता हे जे आपल्याला प्रोव्हाइड केलेले आहे त्याच्यानुसारच सांगत आहे मी तुम्हाला. एक स्वतंत्र साधी फाईल तुम्हाला असावी. आता मी माझं एक मत आहे की कमीत कमी तुम्ही ते तीन बंच मध्ये ती डॉक्युमेंट रेडी करून ठेवायला पाहिजे, जेणेकरून नवोदय विद्यालयामध्ये गेल्यानंतर तिथं दोन जमा केले जातात, एक ओरिजिनल एक फाईल आपल्याकडे राहील. अशा पद्धतीने डॉक्युमेंटचे तीन बंच तुम्ही कराव्यात. ओके, एक ओरिजिनल, बाकीचे दोन झेरॉक्स. ओके, तर बघा एक त्यांनी जे आपल्याला दिलेलं आहे त्यामध्ये एक स्वतंत्र फाईल म्हणजे सेपरेट फाईल असावी ज्यामध्ये हे आपण सगळे डॉक्युमेंट अटॅच करणार आहोत. त्याच्यामध्ये पहिलं covering letter send by Navodaya. मग आपल्याला बोलवलं जातं सिलेक्शन झाल्यानंतर. सिलेक्शन झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला एक कव्हरिंग लेटर देतात की तुमच्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं आहे. मग ते कव्हरिंग लेटर पहिल्यांदा, आता हे जे स्टार केलेले आहेत ते या फॉर्मॅटमध्ये असतात बघा, ह्या फॉर्मॅटमध्ये, म्हणजे फक्त आपल्याला ते याच्यासोबतच आपल्याला काही डॉक्युमेंट लावावे लागत जातात. मग कव्हरिंग लेटर आपल्याला जे नवोदय विद्यालयाकडून आपला मुलगा सिलेक्ट झाला म्हणून त्याचं कव्हरिंग लेटर मिळतं. त्यानंतर certificate from where the candidate pass class fifth examination. मग आपल्याला सर्टिफिकेट म्हणजेच या शाळेतून तो पास झाला तर त्या शाळेचा सही शिक्का, ज्याचा फॉर्मॅट आपल्याला ते ऑलरेडी एक फॉर्म देतात त्यामध्येच असतं. हे जे स्टार केलेले आहेत ते सर्व डॉक्युमेंट आपल्याला त्या फॉर्ममध्ये दिलेले असतात. फक्त मी तुम्हाला माहिती सांगत आहे. त्यानंतर certificate of headmaster and undertaking of parent, म्हणजे हेडमास्टर आपले मुख्याध्यापक आणि पॅरेंट्स त्याच्यावर अंडरटेकिंग असतं, ते एक फॉर्म असतो जो की आपल्याला ते देतात. त्यानंतर undertaking sir undertaking and certificate of candidate concern, मग मुलांकडून जे काही अंडरटेकिंग घ्यावे लागतात पॅरेंट्स कडून तेही फॉर्म त्या आपल्याला दिलेल्या फॉर्म मध्ये असतात. त्यानंतर अंडरटेकिंग फॉर मायग्रेशन, मायग्रेशनचं देखील त्यामध्ये दिलेलं असतं. त्यानंतर मेडिकल सर्टिफिकेट, मग सिव्हिल सर्जन असतो प्रत्येक जिल्ह्याचा, त्या ठिकाणी मेडिकल सर्टिफिकेट आपल्याला देतात, तेही त्या फॉर्ममध्ये असतं. फक्त ते नॉर्मली चेक केलं जातं, त्याची उंची, हाईट वगैरे त्या पद्धतीने, त्याचं मेडिकल फिटनेस ते बी, मेडिकल अटेंडन्स, त्यानंतर डिसेबिलिटी सर्टिफिकेट, जर तो दिव्यांग असेल तर त्याचं सर्टिफिकेट आपल्याला जोडणं आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल तेही या ठिकाणी आपल्याला जोडावं लागणार आहे, जे की यामध्ये दिलेलं असतं त्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी दिलेल्या असतात. अशा पद्धतीचा जो फॉर्म आहे त्या फॉर्म मधल्या ज्या स्टार केलेल्या बाबी आहेत त्या फक्त आपल्याला त्या फॉर्म मध्ये असतात, फक्त त्यावर सिग्नेचर आपल्याला घ्यावी लागते संबंधित अधिकाऱ्याची. हे जे की आपल्याला जे सिलेक्शन झाल्यानंतर आपण जेव्हा पहिल्यांदा आपल्याला जेव्हा बोलवलं जातं त्यावेळेस एक कव्हरिंग लेटर आणि त्यासोबत एक फॉर्म दिला जातो आणि त्या फॉर्म मध्ये ते सर्व माहिती दिलेली जाते. मग आपल्याला त्याच्या अगोदरच आपल्याला काही डॉक्युमेंट कोणकोणते लागतात ते माहीत व्हावं म्हणून या पद्धतीने आपण सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. चला तर पुढे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> आतापर्यंत आमच्या मिशन नवोदय अकॅडमीचे आतापर्यंत एकशे नव्वद विद्यार्थी परीक्षेस पात्र झालेले आहेत.
आणि या आमच्या गुरुकुलचं किंवा अकॅडमीचं वैशिष्ट्य आहे की योग्य मार्गदर्शन असं निवासी क्लास चालतो, ऑनलाईन बी आहे, ऑफलाईन पण आहे. पीपीटी द्वारे पॅनलद्वारे आमच्या या ठिकाणी मार्गदर्शन केलं जातं. त्याचबरोबर निवा आपण जर हॉस्टेल याचं निवासी गुरुकुलचा जर विचार केला, निवासाची भोजनाची उत्तम व्यवस्था आहे, मुलीसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे आणि आमचे जवळपास अकरा ते बारा बुक्स आणि नोट्स प्रिंटेड आहेत ज्या की प्रकाशित पण आहेत. आता नवीन बॅच जी चालू होणार आहे मराठी आणि इंग्रजी माध्यमासाठी, त्याचं एक वेळापत्रक या ठिकाणी दिलेलं आहे, ते पहा या ठिकाणी की वार्षिक बॅच जी सुरू होणार आहे बघा, नवोदय आणि सैनिकी आणि शिष्यवृत्ती परीक्षा, ती नवीन बॅच जी पुढे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी होणार आहे, तर त्याचा कालावधी पंधरा मार्च ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. आणि याची एक परीक्षा, प्रवेश परीक्षा आपण घेण्यात येत आहोत, ती आहे तीन मार्च दोन हजार चोवीस रविवारी. ओके, आणि फक्त नवोदय बॅच निवासी संदर्भात सांगत आहे मी, पंधरा जून दोन हजार चोवीस पासून नवोदय परीक्षेपर्यंत, आणि याची प्रवेश परीक्षा आहे दोन जून दोन हजार चोवीस वार रविवार. ओके, अशा पद्धतीनं. आणि ऑनलाईनच्या बाबतीत बी ऑनलाईनची बॅच तर एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासूनच होत आहे. ऑनलाईनची बॅच आहे नवीन वर्षासाठी, ऑनलाईन बॅच नवोदयची ऑनलाईन बॅच जी चालू होत आहे ते एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासूनच होत आहे पुढच्या वर्षीची. यामध्ये डेमो क्लास, तुम्ही डेमो क्लास करू शकता वीस दिवस, वीस दिवस. ओके, त्यानंतर तुम्ही तुमचा ऍडमिशन कन्फर्म करून पुढील क्लास करू शकता. तर वार्षिक बॅच निवासी जर विचारात घेतलं तर ती पंधरा मार्च पासून सुरू होत आहे गुरुकुलला. आणि फक्त नवोदय, जे नवोदय सैनिकी शिष्यवृत्ती करण्यासाठी विद्यार्थ्यांसाठी, आणि फक्त नवोदय ज्यांना करायचं तर पंधरा जून दोन हजार चोवीस पासून. आणि ऑनलाईन ज्या ज्या विद्यार्थ्यांना करायचं असेल तर त्यांनी एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून ऑनलाईन क्लास करू शकता, अशी डेमो बॅच आहे येणाऱ्या शैक्षणिक वर्षासाठी. ओके, चला आतापर्यंत हे विद्यार्थी लागलेले आहेत बघा दोन हजार चौदा पासून आतापर्यंत एवढे विद्यार्थी आपले परीक्षेला लागलेले आहेत. हे यशवंत गुणवंत विद्यार्थी आमच्या अकॅडमीचे आहेत. ओके, ही दोन हजार तेवीस ची मागची बॅच आणि हे आमचे बुक्स. आणि जर तुम्हाला आम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर या खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. अशा पद्धतीची आमची मिशन नवोदय अकॅडमी आहे, ज्यामध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीनं आपल्याला मार्गदर्शन केलं जातं. ठीक आहे, चला तर मग आपण आवश्यक कागदपत्राच्या बाबतीत आपण पाहत होतो की परीक्षा नवोदयमध्ये सिलेक्शन झाल्यानंतर लागणारे कागदपत्रे, तर त्याच्यामध्ये हे जे स्टार केलेले डॉक्युमेंट आहेत, मी ते सर्व तुम्हाला त्या फॉर्मॅटमध्ये दिले जातात, फक्त त्यावर तुम्हाला सिग्नेचर घ्यावे लागतात. मग हे बीओ असेल, तहसीलदार असेल, headmaster rural urban, medical test perform of student, ह्या सर्व जे स्टार केलेले डॉक्युमेंट आहेत ते त्या फॉर्मॅटमध्ये असतात. तुम्हाला फक्त सिग्नेचर घ्यावे लागतात. संबंधित मुख्याध्यापक असेल, संबंधित गट शिक्षण अधिकारी असेल, शिक्षण अधिकारी असेल, तहसीलदार असेल. ओके, आता महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत आपल्याला जे कागदपत्र रेडी करून ठेवायचे, मग त्या महत्वाच्या गोष्टी आपल्याला आता पाहायच्या आहेत. ठीक आहे, तर मग पहिल्यांदा ऑनलाईन भरलेला जो फॉर्म आहे, तुम्ही जेव्हा ऑनलाईन फॉर्म भरला असेल त्या फॉर्ममध्ये त्या ठिकाणी तुम्हाला ते ऑनलाईन भरलेला फॉर्म तो जपून ठेवलेला असेल तुम्ही, त्याच्या दोन झेरॉक्स कॉप्या तुम्हाला द्याव्या लागतात. झेरॉक्स किंवा साक्षांकित प्रत आपल्याला जोडावी लागत असते. त्यानंतर मुख्याध्यापकाच्या स्वाक्षरीने ऑनलाईन फॉर्म भरतेवेळी प्रमाणित केलेले प्रमाणपत्र ओरिजिनल, जे तुम्ही ऑनलाईन भरण्याच्या भरण्यापूर्वी जे तुम्ही हेडमास्टर कडून किंवा मुख्याध्यापकाकडून ते स्वाक्षरीने प्रमाणित केलेलं असतं ते प्रमाणपत्र जे आहे, जे की तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरत आहात ते तुम्ही अपलोड केलं होतं, तो ओरिजिनल लागतो तुम्हाला. त्याच्यानंतर जातीचं प्रमाणपत्र, जे कॅटेगरीमध्ये येणारे मुलं असतील संवर्गामध्ये, ओपन सोडलं तर, जनरल सोडलं तर, बाकीच्या सर्वांना जातीचं प्रमाणपत्र लागतं. ओबीसी असल्यास केंद्राचे, मग जर एखादा विद्यार्थी ओबीसीचा असेल त्याला केंद्राचं जातीचं प्रमाणपत्र लागतं. त्याच्याकडे जर राज्याचं असेल तर दोन दिवसामध्ये त्याला राज्याचं केंद्राचं मिळून जातं. ठीक आहे, त्यांनी केंद्राचंही काढून घ्यावं आणि ते अटेस्टेड झेरॉक्स कॉपीसह, दोन झेरॉक्स कॉपीसह असलं गेलं पाहिजे. त्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र दोन अटेस्टेड झेरॉक्स कॉपीसह तहसीलचं असलं पाहिजे. त्यानंतर विद्यार्थ्याचा जन्म तारखेचा दाखला तहसीलचा आणि एक अटेस्टेड झेरॉक्स कॉपीसह, मग जन्मतारखेचा दाखला पण तो पण तहसीलचा असला गेला पाहिजे, जेणेकरून आता हे जे डॉक्युमेंट आहेत जे विदाऊट स्टार न केलेले, हे डॉक्युमेंट मात्र आपल्याला सगळे रेडी करून ठेवावे लागते. जसं ऑनलाईन भरलेला फॉर्म, मुख्याध्यापकाच्या स्वाक्षरीने ऑनलाईन फॉर्म भरतेवेळी प्रमाणित केले प्रमाणपत्र ओरिजिनल, जातीचं प्रमाणपत्र अटेस्टेड कॉपीसह, रहिवासी प्रमाणपत्र तहसीलचं, त्यानंतर विद्यार्थ्याच्या जन्म तारखेचा दाखला तो पण तहसीलचा. अशा पद्धतीने तुम्हाला हे डॉक्युमेंट लागत असतात. चला तर पुढे जाऊया. त्यानंतर पाचवीमध्ये पास झाल्याचे शिक्षण अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र, यांचे प्रमाणपत्र, पाचवीमध्ये पास झालेला आहे शिक्षण अधिकारी, गट शिक्षण अधिकारी यांचे प्रमाणपत्र, जे की त्या फॉर्मॅटमध्ये असतं, जे काही आपल्याला फॉर्मॅट दिला जातो त्या फॉर्मॅटमध्ये असतं. त्यानंतर मुलाचे दोन फोटो व भेटावयास येणाऱ्या पालकाचे फोटो. बघा, जे सिलेक्शन झाल्या विद्यार्थ्याचे दोन फोटो आणि नेहमी त्या मुलांना भेटायला जाणारे जे काही पालक असतील म्हणजे त्याचे आई वडील, या दोघांचे दोन फोटो लागत असतात. पालकाचे, येणाऱ्या जाणाऱ्या पालकाचे फोटो मग कोणाचे देऊ शकता तुम्ही, आई वडील असतील किंवा काका वगैरे, कोणाला ज्याला मुलाला भेटायचं असेल त्यांचे प्रत्येकाचे दोन फोटो लागतात. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला तहसीलचा, चालू वर्षाचा उत्पन्नाचा दाखला लागतो पालकांचा, तहसीलचा. त्यानंतर विद्यार्थी व सर्व सदस्याचे म्हणजेच आधार कार्ड, विद्यार्थ्याचे झेरॉक्स कॉपीसह त्याच्या वडिलाचे असतील, वडिलाचे त्याचे पण दोघांचे. त्यानंतर वर्ग तिसरी, चौथी, पाचवीचे गुणपत्र, मार्क मेमो म्हणतो आपण, तिन्ही वर्षाचे व ते अटेस्टेड शैक्षणिक वर्ष त्यावर आवश्यक असणे गरजेचे आहे. पहा, तिसरी पासूनचे गुणपत्रिका तुमच्या मार्क मेमो तिसरी, चौथी, पाचवी हे सर्व मार्क मेमो तुम्हाला असला आवश्यक आहे. त्याच्यावर खास करून शैक्षणिक वर्षाचा उल्लेख असलेला गरजेचा आहे. त्यानंतर बीपीएल असल्यास प्रमाणपत्र, म्हणजे दारिद्र्य रेषेखाली जर असेल ते कार्ड असेल तर त्याचं प्रमाणपत्र. त्यानंतर शंभर रुपयाचा बॉन्ड, त्यावर प्रतिज्ञापत्र आपल्याला सादर करावं लागतं, त्याचा फॉर्मॅट ते देतात आपल्याला काय असेल ते. त्यानंतर अपंग जर असेल तर त्याचं प्रमाणपत्र, राशन कार्ड असेल तर राशन कार्डची झेरॉक्स, रहिवासी संबंधित इतर कागदपत्रे जे काही असतील ते. त्यानंतर कागदपत्र पडताळणी वेळेस तात्पुरत्या स्वरूपातील प्रवेश झाल्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला मुख्याध्यापक व शिक्षणाधिकारी किंवा गट शिक्षणाधिकारी यांच्या काउंटर सहीसह दोन झेरॉक्स अटेस्टेड कॉपीसह, म्हणजे प्रवेश झाल्यानंतरचा जो शाळा सोडल्याचा दाखला व त्यावर मुख्याध्यापक शिक्षणाधिकारी यांच्या काउंटर सहीसह दोन झेरॉक्स आपल्याला असले गरजेचं आहे. इत्यादी एवढे डॉक्युमेंट आणि इतर काही डॉक्युमेंट असतात बघा जे की आपल्याला गरजेचं असतात, एवढे डॉक्युमेंट आपल्याला सादर करणं गरजेचं असतं. तर विद्यार्थी मित्रांनो किंवा त्यांच्या पालकांना मला अशी नम्र विनंती आहे की त्यांनी हे जे मी डॉक्युमेंट सांगितलेत तुम्हाला, हे डॉक्युमेंट तुम्ही रेडी करून ठेवा. आता पंधरा पर्यंतचे जे स्टार केलेले तर ते फॉर्मॅट त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होणार आहे, पण याच्या व्यतिरिक्त जे जे आपल्याला लागतं ते ते आपण तयार करून ठेवा. जसं उत्पन्नाचं असेल, फोटो आत्ताचेच काढलेले असावे तुमचे, पाल्याचे, आधार कार्ड, त्याचा जन्माचा दाखला असेल तहसीलचा, उत्पन्नाचा असेल, जर ओबीसी मध्ये असेल तर केंद्राचं ओबीसी काढून घ्या, है ना. असे वेगवेगळे डॉक्युमेंट जे की आपण लिस्ट वाईज आपण पाहिलेले आहेत ते तुम्ही तयार करून ठेवावे, जेणेकरून ज्यावेळेस प्रोव्हिजनल निकाल येईल तुमचा, तात्पुरता निकाल, आणि त्यानंतर हे डॉक्युमेंट सादर केल्यानंतर फायनल सिलेक्शन होत असतं, हे लक्षात ठेवा. कारण निकाल आल्यानंतर तुम्ही गेले म्हणून असं नाही, तुमचा निकाल आल्यानंतर तुम्हाला ते डॉक्युमेंट सादर केल्यानंतर फायनल सिलेक्शन होत असतं. म्हणून हे कागदपत्र तुम्हाला तयार करून ठेवावे लागतील. अशा पद्धतीचे कागदपत्र तुम्ही रेडी करून ठेवा, जेणेकरून ऐन वेळेला तुमची काही परेशानी होणार नाही. ठीक आहे, या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.